आमचा देव आबाच आहे, शेतकऱ्यांचा देव अभिजीतआबा पाटील.
कोण आबा? हा, मग असं नाव घ्या.
शेतकऱ्यांचे काय वर आहेत ते.
बर.
आपण पाठीमागचं विठ्ठलचं इलेक्शनापासून तुम्ही बघितलं, पहिल्या वर्षी आबाने दर दिला, गेल्या वर्षी 3000 रुपये दिला, ह्या वर्षी 3500 रुपये जाहीर केला. मग शेतकऱ्यांच्या पोरांना काय पाहिजे? तो शेतकऱ्याच्या पोरांना फक्त दर, ऊसाचं बिल मिळालं आणि दर मिळाला तर काय ते शेतकऱ्या.
बबनदादाने पण जाहीर केले की 1 रुपया जास्त देणार म्हणले याच्यापेक्षा.
हो, केलं की दादा. पण आबाने जर 3000 रुपये केलं असतं जाहीर, वाईटात वाईट धरून जर आबाने 3000 केलं असतं, बबनदाने 3001 रुपये केलं असतं ना, 3501 रुपये तर केलं नसतं.
हा हा.
मग त्यामुळे शेतकऱ्यांचं काही वरे आबाच आहेत. आबानीच ऊसाची कोंडी ही जिल्ह्यातल्या आबानी फोडली.
ती मग ती विधानसभा निवडणुकीवर फोडले, पुन्हा काय करणार मग ती?
नाही, गेल्या वर्षी आबाने 3000 जाहीरच केलं ना, गेल्या वर्षी कुठे विधानसभा होती?
बर, पण ती विधानसभा तयारीने चालू आहे ना.
असं आहे ना, तयारी चालू आहे, परंतु गेल्या वर्षी बी कोंडी आबानी फोडली ना, ह्या वर्षी आबानी कोंडी फोडली, असं आहे ना. आबा ही शेतकऱ्याचं तुम्ही अजून बघा, 3 वेळ झाला आबा कारखाना आहे, शेतकऱ्याचं चांगलं झालं या.
पण विधानसभा झाल्यावर मिळेल का तर?
हो, 100% मिळणार की.
मिळणार आहे.